संपूर्ण देशभराचं लक्ष लागलेलं आहे. कोणत्या बिग फाईट्स बघतोय? बारामतीतनं अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार, सगळ्यात मोठी लढत राज्यातली. वरळीकडे सुद्धा संपूर्ण देशाचं लक्ष आहे, कारण आदित्य ठाकरेंविरोधात मिलिंद देवरा शिंदे गटाचे आणि संदीप देशपांडे मनसेनं उमेदवार दिलाय. माहीमकडे देखील विशेष लक्ष असणार आहे, कारण राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे मनसेकडनं उमेदवार, शिवसेना ठाकरे गटानं देखील तिकडे उमेदवार दिलाय महेश सावंत विरुद्ध सदा सरवणकर. परळीकडे देखील विशेष लक्ष आहे, कारण राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं धनंजय मुंडे विरुद्ध शरद पवार गटाकडनं राजेसाहेब देशमुख, दोन्ही राष्ट्रवादींमधली थेट लढत. आंबेगावात दिलीप वळसे पाटील राष्ट्रवादी अजित पवार गट विरुद्ध देवदत्त निकम शरद पवार गट. आणि कर्जत जामखेड रोहित पवार राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं विरुद्ध राम शिंदे भाजपकडनं. या सगळ्या राज्यातल्या बिग फाईट्स आपण बघतोय. वांद्रे पूर्वची लढत सुद्धा विशेष आहे. वरुण सरदेसाई शिवसेना ठाकरे गटाकडनं विरुद्ध झिशान सिद्दीकी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं त्यांना उमेदवारी आहे. कणकवलीत नितेश राणे विरुद्ध संदेश पारकर. परांड्यातनं तानाजी सावंत विरुद्ध राहुल मोटे अशी लढत, शिवसेना शिंदे गट विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गट. मुंब्रा कळवा जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे विरुद्ध नजीब मुल्ला अजित पवार गटाचे, दोन्ही राष्ट्रवादींमधली थेट लढत मुंब्रा आणि कळव्यामध्ये.